गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आम्ही जाणार होतो विरारला, कारण आज होता माझ्या ताईचा बर्थडे. वाढदिवस असल्यामुळे आम्हाला विरारला जायचं होतं. त्यामुळे सकाळी आम्ही लवकर आवरलो होतं आणि लवकर आम्ही स्टेशनवरती गेलो. ताई आधीच बोलली होती, माझे व्हिडिओ काढायचे नाहीत, कारण माझा चेहरा छान येत नाही आणि त्यामुळे मला ते आवडत नाही. तरी पण मी काढला. ताईला म्हटलं, तू माझे काढत तर मी तुझे काढणार. आणि ट्रेनमध्ये गेल्यानंतर ह्या ताई छान अशा विणत होत्या आणि आम्ही सर्व तिच्याकडेच बघत होतो, पण तिला उतरायचं होतं. शेवटी विरार आलं. आम्ही विरारला उतरलो, पण खूप भूक लागली होती, थोडासा नाश्ता केला. तिथून पुढे रिक्षात बसलो, कारण विरार स्टेशनपासून ते जीवदानी 1 ते 1.5 किलोमीटर आहे. मी तुम्हाला खूप प्रयत्न करत होते रिक्षातून दाखवण्याचा, पण ते दिसतच नव्हतं. रिक्षा वर खाली वर खाली, रस्ता चांगला नसल्यामुळे ती होत होतं, त्यामुळे ते तुम्हाला काय दिसलं नाही. शेवटी म्हटलं चला, उतरल्यानंतरच तुम्हाला तो सीन दाखवेल की आम्ही कुठल्या ठिकाणी आलेलो. हे बघा विरार. इथून रिक्षातून उतरलो, तिथून किती 20 रुपये सीट आहे. आमच्या तिघींचे 60 रुपये गेले. 20 रुपये सीटने आम्ही तिथपर्यंत आलो. डायरेक्ट आलो तर 80 काही तर 90 घेतात. इथून बघा, मग मी तुम्हाला तर दाखवता, ताई बोलली वरती जायचं आहे, त्यामुळे मी पहिला आधी गुळणा करून घेते. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे, शेतामध्ये काम करायचं म्हटलं तर सवय असतेच, त्याच्यामुळे ताईंनी ते गुळणा केला. आम्ही निघालो. चप्पलचं स्टँड खालीच होतं, वरती काही चप्पल घालून जाता येत नाही, त्यामुळे खालीच चप्पल घालावी लागते, स्ट्रिक्टली आहे. आम्ही तर चप्पल ठेवली, इथं ओटी घेतली. दीदी बोलली खालीच घेत, वरती काही नसेल. ॲक्च्युली मी पण खूप वर्षांनी गेली होती, त्यामुळे मलाही माहीत नव्हतं, पण ॲक्च्युली वरती दुकान असतात हे मला कन्फर्म माहीत होतं. आम्ही सिड्या चढायला दर्शन घेतलं आणि सिड्या चढायला सुरुवात केली. पण हे बघा, मला इथून चढता आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलो, पण आम्हाला दम लागला. पुढे बघा, ताई आणि दीदी दोघी जणी मस्त चालत होत्या, पण मला खूप धाप लागत होते. मी त्यांच्या मागे आणि त्या पुढे. मग मी पुढे जाऊन बसले, त्याला आमचा एक व्हिडिओ काढ. मग या दोघींचा व्हिडिओ काढला, दीदीचा आणि ताईचा. त्या मस्त चालत येत होत्या आणि मी व्हिडिओ काढत होते. मी त्यांना म्हटलं, हे माझा पण काढा की असा एखादा व्हिडिओ. पण ते बोलले, तू अगोदर चालायला शिक, मग तुझा व्हिडिओ काढतो, तू आमच्यासोबत. पण खरंच सांगू का, मला खूप दम लागत होता. ताई आणि दीदी मस्त छानपैकी बघा चालल्या होत्या आणि मी त्यांच्या मागे हळूहळू चालत होते, कारण मला धाप एवढी लागत होती ना. मी चालत असून त्या ह्या दोघी मस्त पुढे जाऊन बसायच्या माझी वाट बघत. आता मी ताईला म्हटलं हळूहळू चाल ग. ताई बोलते, ताईने मला काय उत्तर दिलं, त्यासाठी शेतामध्ये काम करावं लागतं. आता मी शेतामध्ये काम केलं होतं, पण बऱ्याच वर्षानंतर केलं. मंदिरात गेल्याच्या नंतर दर्शन तर छान झालं आमचं, पण फोटो काढायला किंवा मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्हाला मोबाईल तो बॅगेत ठेवावा लागला. मग वरती गेल्याच्या नंतर दर्शन झालं, रिटर्न खाली येतो त्या साईडला बसायला खूप छान जागा आहे, सावली आहे, तिथे केलेलं आहे. अगोदर तिकडे पक्षी वगैरे खूप काही होतं बघण्यासारखं, पण आता तिकडे असं बघण्यासारखं काहीच नव्हतं. त्यामुळे मग आता दीदीला म्हणा आम्ही गेलो तर पण ते नव्हतं. मग दीदी बोलले की आपण इकडनं काहीतरी खाली म्हणजे खालचा सीन दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली अगोदर त्या जाळी वगैरे नव्हते लावलेली, पण आता जाळी वगैरे लावलेली आहे तिकडनं, कारण खालच्या साईडला दरी आहे. हे बघा कसलं किती छान दिसते मस्तपैकी व्ह्यू.
त्यामुळे ती जाळी लावलेली. मग काय, आम्ही निघालो एपराईट एपराईट रिटर्न परत. ते बघता बघता निघालो. हे इथे काय म्हणतात ना, ते मनातली इच्छा पूर्ण करायची असते, म्हणून ते आपली दिदी तिथे रुपया ते म्हणजे नाणं चिपकवण्याचा प्रयत्न करतात. नशिबाने ते चिपकलं, पण काही सेकंदानं ते खाली आलं. म्हटलं चला, दीदीला म्हटलं नाराज व्हायचं नाही, शेवटी जे आपल्या मनात म्हणजे देवाच्या इच्छेने जे होतं ते होणारच आहे. हे बघ, मग आम्ही निघालो रिटर्न चालत यायला, कारण जायला इकडनं जायला एक रस्ता केलाय त्यांनी आणि उतरायला एक रस्ता केलेला आहे. हे बघा, हे निघालो रिटर्न चालत जायला. मग काय करणार, दीदीला म्हटलं काहीतरी दिसली कैरी.
समोर दीदीला
दीदी बोलली, मम्मी आपण कैरी खाऊया. ते बघा कैरी खात होतो, पण असलो ते आंबट लागत होतं, करणार काय. बघा ताई आणि दीदी पण कैरी खाते, पण त्यातून <laughs> कधी कधी ताई मला बोलते कैरी खायची ती खायची आणि तोंड कशाला वाकडं करायचं, त्यापेक्षा खायची नाही ना. पण मला खरंच खूप ती कैरी आंबट लागत होती, खाऊशी तर वाटत होतं, तोंडाला पाणी सुटलं होतं. त्यामुळं ते खाल्ल्यानंतर हे बघा या दोघी अशा पळत होत्या ना आणि माझे पाय कापत होते. त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं तुम्ही चला बाबा, मी हळूहळूच येणार. खाली उतरल्याच्या नंतर इथं देवीच्या गाभाऱ्यातलं ॲक्च्युली ते दिसतं, पूजा वगैरे केलेली वगैरे दिसते. मग तिथं आम्ही रिक्षाला बसलो, रिक्षावरनं मग आम्ही स्टेशनला आलो. स्टेशनला आल्याच्या नंतर म्हटलं चला आता ट्रेन तर बघावी लागणार. हे रिक्षातून कशी तरी आम्ही वाट काढत होतो. हे बघा आम्ही पोचलो विरार स्टेशनला. म्हटलं चला आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. पण ही ट्रेन लागणार होती 1 नंबरला, हे 2 नंबर अलीकडे आहे, 1 नंबर एवढ्या लांब आहे की तिथंपर्यंत आम्हाला 10 ते 15 मिनिट, मिनिमम 10 मिनिटं तरी ॲक्च्युली चालत जावं लागलं. ट्रेन थांबले, ट्रेनमध्ये आम्हाला छानपैकी बसायला जागा मिळाली. लेडीज डबा पुढं होता, आम्ही जेंट्स डब्यातच चढलो. जेंट्स डब्यात चढला त्यानंतर ताई बोलत होती, अयो आम्ही उतरलो खरं दादरला, पण दादर स्टेशनला 6 नंबरला ती ट्रेन आली. मग काय आम्ही उलट्या दिशेने फिरलो, रस्ता चुकलो. रस्ता चुकलो नाही म्हणजे आम्ही वरती ब्रिजवरती नवीन हायवेला आलो. ताई बोलली तू साडी नेस, मी साडी नेसली होती, मग काय केसावर मध्ये. आज ताईचा बर्थडे असल्यामुळे घरी आल्याच्या नंतर येता येताच आम्ही केक आणला होता. मग दिदी होती ती ताईला म्हटलं चला आपण केक कटिंग तरी करूया, कारण ऑलरेडी ह्या वर्षी ती इथं होती माझ्याकडे मुंबई. मग आम्ही केक वगैरे कटिंग केला, छानपैकी ताईसाठी पावभाजी मागवली होती. केक नुसतं आम्ही पक्की खाल्लं वगैरे, छानपैकी खूप भूक लागली होती. केक कटिंग केला, चला तुम्ही पण या पावभाजी खायला. आणि हा व्हिडिओ आपल्याला तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.